नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. उकळत्या पाण्यामध्ये आपण हे कुरमुरे घालून ना रेसिपी करणार आहोत. अगदी तुम्ही एकदा केलात तर पुन्हा पुन्हा कराल, इतकी छान चविष्ट होते. चला तर मग आता ही नेमकी काय केली ते सुरुवातीला ना आपण एक छोटं वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार इतके हिरव्या मिरच्या मोडून घेतल्यात, एक चम्मच धणे घेतलेत, अर्धा चम्मच जिरे घातलेत आणि पाणी न घालताना असं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ही जरा मिरची कमी तिखट आहे म्हणून जरा मी जास्त वापरले. आता पुढे बघा, एका ताटामध्ये ना इथं मी चार उकडलेले बटाटे घेतलेत आणि ह्याच्यावरची सालं काढून घेतले. मग हा बटाटा ना आपल्याला बारीक खिसणीने असा खिसून घ्यायचा आहे. बटाटा उकडत असताना ना कमी पाण्यामध्ये उकडून घ्यायचा. हा बटाटा ना मी कुकरलाच उकडून घेतला आहे. तीन ते चार शिट्ट्या काढल्या ना छान प्रकारे इथं बटाटा आपला उकडला गेलेला आहे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे साधे सोपे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता बघा, चार उकडलेली बटाटे घेतली होती ना, ती संपूर्ण इथं आपले खिसून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. ते म्हणजे बघा, आता आपण वाटण केलं तर मिरची, धणे आणि जिरे, ते इथं मी अर्धच घातलं, जरा थोडं बाजूला ठेवलेलं आहे. नंतर याच्यामध्ये घालत आहे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्ससुद्धा मी थोडंच घातलेलं आहे, कारण लहान मुलं पदार्थ खाणार आहेत ना म्हणून. एक चमच भरून इतके तीळ घातले, चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमच इतकं, पाव चमच इतकी हळद, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता आपण जरा गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा, कढईमध्ये ना अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. त्याच्यामध्ये ना आपण हे दोन कप कुरमुरे घालणार आहोत. बऱ्याच भागामध्ये ह्याला वेगवेगळ्या नावाने ना ओळखलं जातं. काही जण कुरमुरे म्हणतात, काही जण मुरमुरे म्हणतात, काही जण चुरमुरे म्हणतात. आता दोन कप इतके घातलेत. ज्यावेळेस आपण घातलं ना त्यावेळेस आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. उकळत्या पाण्यामध्ये घातल्यामुळे हे बघा कुरमुरे लगेच नरम झालेले आहेत. ह्या चाळणीने असं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ना ह्याच्यात जेवढं एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण दाबून दाबून काढून घेणार आहोत. उकळत्या पाण्यामध्ये हे कुरमुरे घातल्यामुळे ना लगेच ते नरम होतात. मग नरम झालेले कुरमुरे आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. उकळत्या पाण्यामध्ये कुरमुरे टाकले की लगेच ते काढून घ्यायचे, नाहीतर पाण्यामध्ये तुम्ही बराच वेळ ठेवलात ना तर कुरमुरे ना तिथंच जास्त पचक होतील आणि विरघळे सुद्धा जातील. त्यामुळे पुढे बघा आपल्याला काय करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना दोन ब्रेडचे असे तुकडे करून आपण हे मिक्सरला बारीक फिरून घेणार आहोत. इथं आपला झाला ब्रेडचा चुरा किंवा ह्याला ब्रेड क्रम म्हणू शकता. ब्रेड क्रम तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजपणे मिळून जाईल, पण आता माझ्याकडे ब्रेड होते ना म्हणून इथं मी मिक्सरला फिरून घेतले. आता ब्रेडचा चुरा सर्व इथं घालून घेतला. पण हा नाश्त्याचा प्रकार पाहत आहोत. मग नाश्ता हा आपला कुरकुरीत होण्यासाठी ना इथं मी अर्धा कप इतकं कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल, ह्याच्याऐवजी तांदळाचं पीठ असेल ना तर अर्धा कप ते पाऊण कप इथं वापरू शकता. सुरुवातीलाच बघा उकडलेली बटाटे खिसण्यासाठी ना मी मोठं ताट वापरलं. आपण बटाटे खिसून घेतले, नंतर काही मसाले घातले, त्याचबरोबर कुरमुरे घातले, त्याचबरोबर ब्रेड क्रम घातला, कॉर्नफ्लॉवर घातला. आता ह्या सर्वांचा ना ह्या ताटामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणून सुरुवातीलाच मोठं ताट घ्यायचं.
पाणी जरासुद्धा वापरायचं नाही, बटाट्याचा ओलसरपणा आहेच, त्याच्यातच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता वरून थोडंसं तेल लावून ना पुन्हा छान असं हे मळून घेतलं, कारण ह्याच्यामध्ये उकडलेला बटाटा वापरला ना हे आपल्या हाताला बरंच असं चिटकलं जातं, त्यामुळे थोडंसं तेल लावून मळून घेतलं. नंतर ह्याचे ना मोठ्याले असे दोन उंडे करून घेतले. आता इथं मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ना हाताने थोडंसं थापून घ्यायचं आणि मग हे आपण लाटून घेणार आहोत. ना हे जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही आणि पातळसुद्धा ना ठेवायचं नाही, मध्यमच ठेवायचं आहे. इथं मी हे लाटण्यासाठी चॉपिंग बोर्डचा वापर केला. तुम्ही ह्याच्याऐवजी पोलीपाटावर केलात किंवा ताट पालथं घालून त्याच्यावरती केलात ना तरीसुद्धा चालेल. नंतर बघा जरा जाड अशीच ह्याची चपाती लाटून घेतली. ह्याच्या कडा कापून ह्याला चौकोनी आकार दिला. नंतर पुन्हा आपल्याला असा आकार द्यायचा आहे. बघा एका ह्याचे चार भाग झाले पाहिजेत. नंतर मधीतनं पुन्हा आपण हे असं कापून घेणार आहोत आणि ह्याला त्रिकोणी आकार देणार आहोत. बघा म्हणजे नाश्त्याला ना असा आकार आला. तुम्ही अगदी चौक चौकोनी ठेवला तरीसुद्धा चालेल, पण मुलांना बघा असं वेगळं काहीतरी असलं ना तर छान वाटतं. असा मी जरा समोसाचा त्रिकोणी आकार दिलेला आहे. जर तुम्हाला प्रश्न पडत असेल रोज रोज नाश्त्यासाठी काय बनवायचं किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी काय बनवायचं सुचत नसेल तर तुम्हाला ही अगोदरच पूर्वतयारी करायची आहे बरं का. हे संध्याकाळी सगळं मिश्रण मिक्स करून ह्याचं पीठ म्हणून फ्रीजमध्ये डब्यात घालून ठेवलात ना तर अगदी आठ दिवस खराब होत नाही, कारण आपण हे मिश्रण मळत असताना कुठेही पाण्याचा वापर किंवा कांद्याचा वापर केला नव्हता, त्यामुळे हे खराब होण्याचे चान्सेस कमी असतात. फक्त तुम्हाला ह्याला आकार द्यायचा आहे किंवा आकार देऊन सुद्धा ठेवू शकता, दुसऱ्या दिवशी डायरेक्ट फक्त तुम्हाला फ्राय करायचे आहेत. बघा तुम्हाला आणखीन एक करून दाखवलं. सेम जाड अशी चपाती लाटून घेतली, त्याच्या कडा कापून घेतल्या आणि पुन्हा याला ना चौकोनी असा आकार दिला. पुन्हा मधीतनच आपल्याला छोटे छोटे चौकोनी आकार द्यायचे, परत आपल्याला त्याच्या पण मध्येतून अशी लाईन मारायची म्हणजे त्रिकोणी आकार तयार होतो. त्याच मुलांची बघा सकाळची शाळा असते किंवा बऱ्याच महिलांना ड्युटीला जाणारे असतात, मग त्यामुळे काय करायचं माहिती आहे का, ही संध्याकाळीच अगोदर तयारी करून ठेवायची, म्हणजे सकाळी कसं काही गडबडीच्या वेळेस तुमचं एकदम काम सोपं होतं. बघा सर्वांना मी असा आकार दिलेला आहे आणि इथं आपलं करून झालं. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी ना गॅसवरती पॅन ठेवला, पॅनमध्ये अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम आहे का नाही चेक केलं, तेल आपलं गरम आहे, जास्त कडकडीतसुद्धा तेल गरम करायचं नाही. आता आपण एक एक करून जेवढं मावतात ना तेवढं सोडणार आहोत. शक्यतो करून असा पॅन ठेवायचा म्हणजे एका वेळेस ना भरपूर असे तळून होतात. कढईमध्ये तळलात तरीसुद्धा चालेल, पण एका वेळेस जरा जास्त तळता येत नाहीत ना, कारण कढईमध्ये जरा अटक जागा असते म्हणून. आता बघा एका बाजूने छान लालसर रंग आला की त्याची साईड पलटी करणार आहोत. मध्यम आचेवरती छान ह्याला क्रिस्पीपणा येऊसपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तुम्हाला ना असा त्रिकोणी आकार देण्याच्या ऐवजी दुसरा कुठला आकार आवडत असेल किंवा दुसरा कुठला आकार द्यायचा असेल तो तुम्ही देऊ शकता, चव मात्र बदलणार नाही. फक्त मुलांना अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी वेगवेगळ्या तुम्ही पद्धती ट्राय करू शकता. बघा बराच वेळ मी अल्टी पलटी करून छान प्रकारे तळून घेतलेला आहे. दोन्ही बाजूनी रंग छान प्रकारे आलेला आहे. आता आपण हे काढून बऱ्याच वेळा बघा मुलांना कुठलाही बटाटा वापरलेला पदार्थ ना फारच आवडतो, मग ह्याच्यामध्ये सुद्धा आपण बटाटा वापरला जेणेकरून ना हा नाश्ता सुद्धा खायला खूप छान टेस्टी लागतो, शिवाय कुरकुरीत असा होतो. आपण ह्याच्यामध्ये कुरमुरे टाकले ना त्याच्यामुळे ह्याला छान कुरकुरीतपणा येतो. शक्यतो करून हा नाश्ता करण्यासाठी जास्तीचं साहित्य लागत नाही आणि जे काही साहित्य वापरलं ते आपल्या सर्व घरामध्ये साधं असणारच आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की हा नाश्ता करून बघा आणि एकदा केलात ना तुम्ही तर मुलं पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार राहणार नाहीत. इतका छान कुरकुरीत हा नाश्ता लागतो बरं का. आपण उभ्या आकारामध्ये कापून बटाट्याचे फ्रेंच फ्राईज कसे करतो बघा स्ट्रिकमध्ये, तसा ह्याला आकार दिलात ना आणि तळून घेतला तरीसुद्धा चालेल. म्हणजे तशा स्टिक ना सॉससोबत खायला छान लागतात. आता बघा दुसरी बॅचसुद्धा छान प्रकारे अशी तळून घेतली. जर जसं तळेल ना तसं तसं मी तर टिश्यू पेपरवरती काढून घेतलं, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. आता बघा जे कडेला एक्स्ट्राचं पीठ उरलं होतं ना त्याच्यात मी असे छोट्या छोट्या पुऱ्या केलेल्या आहेत, म्हणजे आपलं पीठ ना जरासुद्धा व्हायला जायला नको म्हणून. आता बघा घेतलेल्या मिश्रणामध्ये ना आपला इतका नाश्ता तयार झाला.
साधारण दोन
दोन ते तीन लोक ना आरामात हा नाश्ता खाऊ शकते. आता तुम्ही वरून तर बघितलात, आता आवाजसुद्धा ऐका. बघा तुम्हाला आवाजावरनं समजत असेल हा किती कुरकुरीत नाश्ता झालेला आहे.
व्हिडिओ शेअर करायला मात्र अजिबात विसरायचं नाही.
तसं बघायला गेलं तर बरेच वेळा कुरमुरे ना आपल्या घरामध्ये असतात, पण ते कधी कधी ना सादळले गेले की तसेच पडून राहतात. त्याचं काय करायचं आपल्याला समजत नाही. मग त्याच्यापासून तुम्ही हा नाश्ता करू शकता. किंवा ह्याच्याऐवजी ना कुरमुरेचे कटलेट ह्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला होता, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता किंवा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आता इथं तुम्हाला मोडण्यावर समजतच असेल ते किती खुसखुशीत झालेत. सॉससोबत एक नंबर लागतात. आता हा सॉससुद्धा मी घरी केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.